नमस्कार दीदी, मी अहिल्या मोहन बरगाले व ही माझी मैत्रीण वेदिका विलास करते. आम्ही दोघी इयत्ता सहावीत शिकतो. आमच्या पाठ्यपुस्तकात सफर मेट्रोची हा पाठ आहे. त्यामुळे आम्हाला मेट्रोबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची आहे. त्यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न. तेव्हा मी आपल्याला काही प्रश्न विचारू शकते का?
हो, विचारू शकते. तुमचे प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण व उच्च शिक्षण? सर्वप्रथम तर पहिली ते दहावी माझं शिक्षण प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा तेरवाडमध्ये झाले. त्यानंतर मी डिप्लोमा केला इलेक्ट्रिकल फील्डमध्ये. तर माझा diploma Chimasaheb Jagdale College of Polytechnic, Nrusinhwadi, माहितीच असेल नरसोबावाडी तुम्हाला, इथे जवळच झालेला आहे. 3 वर्षाचा डिप्लोमा कोर्स असतो, जो की दहावीनंतर देखील घेता येतो आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे फील्ड असतात, civil, mechanical, computer, electrical, electronics असे. तर मी इलेक्ट्रिकल सिलेक्ट केलं होतं. तर त्याच्यानंतरनं मी डिसाईड केलं की मला इंजिनिअरिंग देखील करायची आहे. मग जो डिप्लोमाचा लास्ट इयरचा असतो ना पर्सेंटेज, त्याच्या मार्कवर आपल्याला इंजिनिअरिंगचं ॲडमिशन भेटतं. तर त्याच्यानंतर मी ठरवलं की इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटमध्येच इंजिनिअरिंग माझी झाली पाहिजे. जर डिप्लोमानंतरनं मी ॲडमिशन केले तर इंजिनिअरिंग ही 3 वर्षाची असते. तर माझं 3 वर्षाचं engineering Sharad Institute College of Engineering यड्रावमध्ये झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी एक MSEBचा ट्रेनिंगचा कोर्स केला, जे की माझं एज्युकेशन जे झालं इलेक्ट्रिकलमध्ये त्याच्या बेसिसवर मला तिथं माझं सिलेक्शन झालं होतं. आणि सध्या आता मी महामेट्रोमध्ये आहे. तर माझा हा एज्युकेशनचा एवढा प्रवास आहे.
तुमची कौटुंबिक परिस्थिती कशी होती?
कौटुंबिक परिस्थिती इतकी काय म्हणजे चांगली नव्हती, सर्वसामान्यच होती. माझे पप्पा शेतकरी आहेत, माझी मम्मी हाऊसवाईफ आहे आणि माझी जवळपास शेती इतकी पण नाही की म्हणजे इंग्लिश मिडियम असू दे किंवा एक्स्ट्रा क्लासेस वगैरे हे करायची. जे काही माझं खूप साधं शिक्षण झालेलं आहे, त्यातूनच मी इथेपर्यंत आले आहे.
तुमच्या या यशामध्ये कोणाकोणाचा वाटा आहे?
सर्वप्रथम तर आईबाबांचं तर खूप मोठं मला मार्गदर्शन लाभलेलं आहे इथंपर्यंत येण्यासाठी. आणि जे काही आत्तापर्यंत माझे शिक्षक मला भेटले, प्राथमिक शिक्षक असू दे, माध्यमिक असू दे किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा, ह्या सर्व शिक्षकांचं मला खूप मार्गदर्शन लाभले. त्यांच्यामुळं मी आज इथे आहे. आणि थोडे फ्रेंड्स जे की इकडं तिकडं बघून की आपल्याला करायला काय पाहिजे आयुष्यात, हे त्यांच्याकडून मला खूप काही भेटलं. या सगळ्या लोकांचं मला मार्गदर्शन लाभलं आहे.
या प्रवासात तुम्हाला कोणाचे मार्गदर्शन लाभले?
मेट्रो पायलट होण्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले, कोणता अभ्यास केला?
सर्वप्रथम तर माझं असं काही ड्रीम नव्हतं की मेट्रो पायलट होण्याचं वगैरे. मला तर एकतर काही माहीत देखील नव्हतं की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात काय. इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात मी ठरवलं होतं की मला गव्हर्मेंट जॉब हवा आहे. तर त्यावेळेस मी ठरवलं की मला काहीतरी व्हायचं आहे. माझं इतकं म्हणजे लेटनं ड्रीम माझं ठरलं होतं. असं असेल की सगळ्यांच्या शाळेमध्ये ठरलं असेल, कोणाचं कोणाचं दहावीनंतर ठरलं असेल. माझं दहावीनंतर मला काहीच माहीत नव्हतं की मला काय करायचं आहे ते. ॲक्च्युली तर लास्ट इयरला कसं झालं, लॉकडाऊन पडला होता ना, तर त्यावेळेस मी माझा स्वतःचा अभ्यास चालू केला होता कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा. आपण एक वर्ष जवळपास घरीच होतो कोरोनामध्ये. तर मी माझं लास्ट इयर होतं, तर माझं कॉलेज देखील नव्हतं, तर मी स्वतः स्वतः स्टडी चालू केला. तर मी मेट्रोची तर एक्झाम दिलीच होती, त्याचबरोबर मी सगळे एक्झाम द्यायचे जिथं इलेक्ट्रिकल इंजिनियर एक एक्झाम देऊ शकतो आहे आणि जिथं इलेक्ट्रिकलचा अभ्यास म्हणजे पूर्ण सिलेबस इलेक्ट्रिकलचा असेल तिथे तिथे MSCB असू दे, रेल्वे असू दे, स्टाफ सिलेक्शन, मी असं खूप एक्झाम दिले होते. तर माझं ही एक्झाम पहिली क्रॅक झाली होती. ह्याचे मेट्रोमध्ये आणि रेल्वेमध्ये कसं असतं, 3 एक्झाम असतात, आपल्याला 3 एक्झाम क्रॅक करावी लागतात तर आपल्याला ही पोस्ट भेटून जाते. पहिली असते CBT, दुसरी असते सायको टेस्ट आणि तिसरी असते इंटरव्ह्यू. तर मी ही तिन्ही टेस्ट क्रॅक केले होते. तर त्यानंतरनं मला ही एक्झाम भेटली.
तुम्हाला पहिल्यांदा मेट्रो चालवताना कोणता अनुभव आला?
मेट्रो चालवताना खूप म्हणजे एक वेगळा तो एक्सपिरियन्स नाही करता येईल, इतका सुंदर अनुभव वाटला की मी इतकी मोठी जबाबदारी घेऊन जात आहे, ते पण पॅसेंजरसोबत. असं नाही की मी म्हणजे रिकामी ट्रेन घेऊन जात आहे, एक 200-300 पॅसेंजर तर माझ्यासोबत असणार, त्यांचं जे जीव आहे ते एकदम सेफली एका स्टेशनवरून दुसऱ्या स्टेशनवर मला न्यायची एवढी मोठी जबाबदारी मला भेटली होती. तर कसं असतं, याचं ट्रेनिंग तर मला क्लासरूम ट्रेनिंग भेटतं 2 महिन्याचं. त्याच्यानंतरनं मला एक महिना दिला जातो की जे की ट्रेन चालवायचं आहे. त्याच्यामध्ये 15 ते 20 दिवस माझ्यासोबत असतात ट्रेन चालवणारी सांगणारे, एक जण स्टाफ असतो माझ्यासोबत, ते जसं सांगतील त्यानुसार मला ती म्हणजे चालवायची असते. एकदा सवय होऊन गेली, एकदा भीती निघून गेली ना, तर मग आपल्याला स्वतःला देतात. मग त्याच्यामध्ये स्वतः 400 किलोमीटर ट्रेन चालवायची असते. मग त्याच्यानंतर माझं इंटरव्ह्यू आणि एक्झाम घेतलं जातं. तर त्याच्यामध्ये ट्रेन कशी चालू करायची असते, ट्रेन कशी थांबवायची असते, अनाऊन्समेंट कशी द्यायची असतात, एखादा फॉल्ट जर आला तर मेन ऑफिसला कसं कम्युनिकेट करायचं असतं, तिथे फोन्स असतात, टेट्रा फोन असतो, त्याच्या थ्रू आपल्याला बोलायचं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी त्या एका महिन्यात मी शिकून गेले.
तुम्ही पहिली मेट्रो कुठून कुठपर्यंत चालवली?
पुण्यामध्ये जवळपास 35 किलोमीटर आता मेट्रोची लाईन झालेली आहे. आता 3 स्टेशन नवीन होते तर त्याचं किलोमीटर एक्स्ट्रा वाढेल. तर मी पहिली मेट्रो ट्रेन चालवली होती सिव्हिल कोर्ट ते पिंपरी चिंचवड जी एक लाईन आहे, तर तिथून ते तेवढं एक 30 किलोमीटर अंतर आहे त्याचं, तर मी तेवढी ती चालवली होती. पूर्ण ट्रिप होण्यासाठी 60 किलोमीटर कंप्लीट होतात.
मेट्रो कोणत्या इंधनावर चालते?
मेट्रो जी आहे ना, ती पूर्ण इलेक्ट्रिकल बेस आहे, इलेक्ट्रिसिटीवरती चालते. आणि जसे की आपली रेल्वे डिझेलवर वगैरे चालतात, तर तशी मेट्रो नसते, पूर्ण इलेक्ट्रिकल आहे. पूर्ण म्हणजे त्याचा पर्यावरणाशी काहीच म्हणजे दूषित वगैरे काहीच नाही होणार. जसं इंधन वगैरे असतं ना, डिझेलचं वगैरे पोल्युशन होतं, तसं मेट्रोचं काहीच नाही होत.
एका मेट्रोत किती पायलट असतात?
तसं बघायला गेलं तर दोन असतात, पण नॉर्मली पुणे मेट्रोमध्ये एकच असतो, अलाउड नसतो दुसरा. रेल्वेमध्ये कसं पायलट आणि ॲसिस्टंट लोको पायलट असे दोन असतात रेल्वेमध्ये. आपल्याला रेल्वे माहीतच असेल, तर मेट्रोमध्ये एकच दिला जातो.
मेट्रोला दोन्ही बाजूला इंजिन असते का?
मेट्रोमध्ये कसं असतं, दोन्ही साईडला ड्रायव्हरची कॅब असते, जिथून की मेट्रो अशी पूर्ण फिरून नाही येत. जो ट्रेन ऑपरेटर असतो तो त्याची कॅब चेंज करून स्वतः एक दुसऱ्या एंडला कॅबमध्ये जातो. तर मेट्रोमध्ये कसं असतं, इंजिन म्हणजे एकतर बॅकअपसाठी बॅटरी असते. जर आपलं 25 kV म्हणजे जो सप्लाय जात असतो इलेक्ट्रिसिटीवर जे चालत असते मेट्रो, तर तसे दोन पेंटोग्राफ असतात, त्याच्यावर मेट्रो चालली जाते. जर तो बंद पडला तर आपल्याला बॅटरी बॅकअप दिलं जातं.
मेट्रोत एका वेळी किती प्रवासी प्रवास करू शकतात?
मॅक्झिमम 400पर्यंत तरी जाऊ शकतात ॲट अ टाईम मेट्रोमधून. मेट्रोमध्ये जर मेट्रो कशी असते, सहा कारची असते, म्हणजे सहा डबे असतात. दिल्लीमध्ये मेट्रोची सहा डबे आहेत, पण पुणे मेट्रो ही नवीन प्रोजेक्ट आहे, जवळपास 5-6 वर्ष कंप्लीट झालेत पुणे मेट्रोला. तर पुणे मेट्रोचं डिझाईन जे आहे ते तीन डब्यापर्यंतच आहे, तीन कारच आहेत मेट्रोला.
मेट्रोचे वेगळेपण काय?
मेट्रोमध्ये एक इतका सेफ्टी प्रवास आहे ॲज कम्पेअर टू रेल्वे. मेट्रोमध्ये खूप असं तिथं ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. पूर्ण जे काही सिस्टम आहे ते इलेक्ट्रॉनिक, सगळं त्याचं ऑपरेट जे होणार आहे ते इलेक्ट्रॉनिक बेस्ड ऑपरेट होणार आहे. सगळं ॲटोमॅटिक सिस्टम आहे. डोअर ओपन व्हायचे, डोअर क्लोज व्हायचे. जरी आता समजा एखादी मेट्रोमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आला किंवा पुढे एक ट्रेन असेल आणि आपली जर स्पीड जास्त झाली, त्यांनी त्याच्या एक TV असते, तर त्याच्यावर तिथं टार्गेट स्पीड दिलेलं असेल आपल्याला, ह्या पॉईंट ते त्या पॉईंटपर्यंत ह्या स्पीडनं चालायचं आहे. त्याच्यावर जर आपली स्पीड गेली चुकून तर मेट्रो जागच्या जागी थांबते. 5 सेकंदात मेट्रो जागच्या जागी थांबते, इमर्जन्सी ब्रेक लागून जातो मेट्रोला. तर मेट्रोमध्ये ॲक्सिडेंट होतच नाहीत, एकमेकाला ट्रेन कधी नाही धडकू शकत मेट्रोमध्ये ॲज कम्पेअर टू रेल्वे. तर हा एक सेफ्टी पॉईंट आहे मेट्रोमध्ये.
मेट्रो दिवस रात्र धावते का?
मी पुणे मेट्रोचं सांगते. पुणे मेट्रो 6:30पासून ते 10:30पर्यंत पुणे मेट्रोचं पूर्ण एवढं टाईम आहे.
मेट्रो अचानक बंद पडली तर त्यासाठी तुम्ही काय करता?
मेट्रो कोणत्या कारणाने बंद पडते मी हे सांगून देईन. चुकून इलेक्ट्रिकल सप्लाय आपला गेला, 25 kVची लागते मेट्रोला, तर तो सप्लाय गेला तर मेट्रो बंद पडू शकते. किंवा एखादी मेट्रोची सिस्टीम काहीतरी खराब झाली बाय चान्स, तसं होत नाही पण खराब झाली तर मेट्रो बंद पडू शकते. तर मेट्रोमध्ये प्रोटेक्शनसाठी काय लागले किंवा मेट्रोमध्ये आग लागली चुकून तर मेट्रोमध्ये काय करावं लागतं? आग लागली तर मेट्रोमध्ये फायर एक्सटिंग्विशर दिलं जेणेकरून मेट्रोमध्ये आग लागली तर विझवण्यासाठी ते यूज करू शकतो आहे आपण. आणि त्याच्यानंतर ना मेट्रो जर दोन स्टेशनच्या मध्ये पडली, बंद पडली आणि स्टेशनकडे आपल्याला जाता येत नसेल तर एक असा चान्स आहे की मेट्रोमध्ये एक इमर्जन्सी डोअर आहे कॅबच्या समोरच साईडला, तर तो डोअर ओपन करायचा, कारण की मेट्रो वरती असते. साईडचे डोअर जर ओपन केले तर पॅसेंजर खाली रस्त्यावर पडू शकतात. तर ते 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 सेफ्टी नाही आहे ॲज कम्पेअर टू पॅसेंजरसाठी. तर आपण मेट्रोच्या कॅब जो असतो, जो ट्रेन ऑपरेटर असतो, त्याच्या समोरच एक डोअर असते, ती डोअर ओपन करायची, तेथून आपण पूर्ण पॅसेंजरला स्टेशनपर्यंत पोहोचवू शकतो आहे. आणि त्याच्यानंतर तर ते जरी होत नसेल तर आपल्याला दुसरी एक सिस्टीम आहे की आपण दुसरी ट्रेन बोलवून घ्यायची आणि ती ट्रेन आणि जी खराब ट्रेन झालेली आहे ती कपल करायची आणि मग ती चांगली ट्रेन ती ओढून आपल्या पूर्ण स्टेशनपर्यंत नेणार आणि आपण पॅसेंजरला स्टेशनवर उतरवू शकतो आहे. हे दोन आहेत मेट्रो जर बंद पडली तर.
तुम्हाला त्याचे प्रशिक्षण आधीच दिले असते का?
हो, आम्हाला जेव्हा 3 महिन्याचा ट्रेनिंग पिरियड असतो ना, तर त्यावेळेस इमर्जन्सी डोअर जर मेट्रोमध्ये बंद पडली तर इमर्जन्सी डोअर स्वतः ओपन करावं लागतं एक ट्रेन ऑपरेटरला. पूर्ण पॅसेंजरला सांगावं लागतं, म्हणजे पॅसेंजर खूप पॅनिक झालेले असतात की आता काय करायचं, ट्रेन बंद पडली, कारण की त्यांचा जीव जाण्याची शक्यता असते. तर त्या पॅसेंजरला व्यवस्थित कन्व्हिन्स करायचं की तुम्हाला काहीच नाही होणार. आणि मेन म्हणजे जर मेट्रो बंद पडली तर काही जरी छोटासा जरी प्रॉब्लेम झाला तर मेन ऑफिसला लगेच कळवावं लागतं. तर ती लोकं स्टाफ पाठवून देतात पर्टिक्युलर डिपार्टमेंटची. जर इंजिनचा काहीतरी प्रॉब्लेम झाला तर त्या डिपार्टमेंटचा स्टाफ येणार, जर फायर लागला असेल तर फायरच्या डिपार्टमेंटची स्टाफ लगेच येणार, एक तर 10 मिनिटात स्टाफ पोहोचून जातो आहे. आणि आपण तोपर्यंत पॅसेंजरला कन्व्हिन्स करायची की तुम्हाला काहीच नाही होणार, तुम्ही व्यवस्थित सुरक्षित आहात, स्टाफ येत आहे. ही सगळी अनाऊन्समेंट आपल्याला स्वतःवर करावी लागते. पूर्ण जबाबदारी एक ट्रेन ऑपरेटरची असते मेट्रोमध्ये.
धन्यवाद, तू आम्हाला मेट्रोबद्दल एक वेगळीच माहिती सांगितल्याबद्दल.